तुमचा मोबाईल किंवा लॅपटॉप स्लो होतोय का? सर्व ॲप्लिकेशन बंद पडतात का मध्येच? गेम खेळताना मोबाईल हँग होतोय का? या सगळ्यांना मोठं कारण आहे रॅम. पण रॅम म्हणजे नेमकं काय, त्याचे किती प्रकार असतात? चला सोप्या भाषेत सांगतो. नमस्कार मंडळी, मी जितेंद्र जयंत घाणेकर, Technical चावडी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. Technical टर्मिनॉलॉजी मराठी भाषेत मराठी ढंगात सांगण्याचा हा प्रयत्न आहे. आज आपण चावडीवर बोलणार आहोत रॅम, अर्थात random access memory. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला सुरू करूया आजची चावडी. तर चला पाहूया रॅम काय असतो. तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या मोबाईलमध्ये एक हिरो लपलेला असतो जो दिसत नाही पण तो सतत काम करत असतो. तो हिरो म्हणजे रॅम आहे. पण रॅम म्हणजे नेमकी काय, ते एवढं महत्त्वाचं का आहे, चला पाहूया. समजा तुमचं डिव्हाइस म्हणजे एक घर आहे आणि त्या घरातलं तुमच्या कामाचं टेबल म्हणजे रॅम. तुम्ही या टेबलवर रोजची सगळी कामं करता. जेव्हा तुम्ही काम करायला बसता तेव्हा तुम्हाला ज्या गरजेच्या वस्तू असतात, ज्या गरजेच्या फाईल्स असतात, त्या तुम्ही तुमच्या टेबलवर ठेवता, जेणेकरून तुमचं काम पटापट हो. तसंच रॅम आहे. जेव्हा तुम्ही लॅपटॉप उघडता तेव्हा किंवा गेम खेळायला घेता किंवा काही फोटो एडिट करता, तुम्हाला ज्या गोष्टी त्यावेळेस गरजेच्या आहेत त्या रॅममध्ये येतात. सो जेवढं मोठं टेबल तुमच्या घरी तेवढं तुम्हाला काम करायला सोपं जाईल. तसंच जेवढं मोठं रॅम तेवढं तुमच्या ॲप्लिकेशनला ते वापरायला सोपं जाईल. सो रॅम म्हणजे random access memory, हो, तात्पुरती memory. तुमच्या घरातलं जे कामाचं टेबल आहे ते तुमचं रॅम आहे घरातलं, जिथे तुम्ही तुम्हाला आवश्यक असलेल्याच फाईल्स तिथे ठेवता आणि त्याचं काम झालं की त्या तुम्ही जागेवर आतमध्ये घरामध्ये ठेवून देता. तसंच रॅम करतं. जेव्हा तुमचा डिव्हाइस सुरू होतो त्यावेळी त्याला त्या डिव्हाइसला मध्ये ज्या ॲप्लिकेशन तुम्ही ओपन केले आहेत किंवा चालवत आहात त्याच्या रिलेटेड ज्या गोष्टी त्याला लागणार आहेत ते रॅममध्ये ठेवल्या जातात, ते जेणेकरून तुमचं काम जलद गतीने हो. पण जर डिव्हाइस बंद केला तर सगळं टेबल स्वच्छ आणि सगळी माहिती गायब. सो हेच आहे रॅम, तुमची तात्पुरती memory, तुमच्या मोबाईल लॅपटॉपमधली तात्पुरती memory, random access memory. आता हे रॅम काम कसं करतं? तुम्ही एखादा मोठा गेम खेळताय, लाईक PUBG किंवा फ्री फायर, आणि गेम चालू असताना त्याचे सगळे ग्राफिक्स, त्यांचे आवाज, त्याचे ॲक्शन रॅममध्ये साठवले जातात. गेम संपला आणि मोबाईल बंद झाला की रॅम रिकामी होतं. म्हणूनच याला वर्किंग memory म्हणतात, काम चालू असेपर्यंतच उपयोगात असलेली memory. आता कल्पना करा की तुम्ही ज्या टेबलावरती काम करताय ते टेबल छोटंसं आहे, सो तुमच्या फाईल्सही एक दोनच राहतील, बरोबर. आणि अशा परिस्थितीत तुम्हाला काम करायलाही, म्हणजे आता जर तुम्हाला दुसऱ्या फाईल्स लागत असतील तर पुन्हा तुम्ही उठून जाल आणि त्या दुसऱ्या फाईल्स घेऊन याल तुमच्या टेबलवरती. सो ते प्रॉब्लेमॅटिक असेल. अशीच परिस्थिती रॅमची असते. जर तुमची रॅम कमी आहे तर तुमच्याकडे ज्या फायली आहेत ज्या तुम्ही वापर करता, लाईक पबजीसाठी लागणारे ग्राफिक्स, आवाज, ॲक्शन, ते रॅममध्ये साठवले जाणार नाहीत. अशा परिस्थितीत ॲप्स लवकर बंद होईल किंवा तुमचं जे लॅपटॉप आहे किंवा तुमचा जो मोबाईल आहे तो स्लो होईल. जितका रॅम मोठा तितकं टेबल मोकळं, तितक्या फाईल्स तुम्ही जास्त ठेवू शकता, तितक्या भरपूर ॲप्स तुम्ही वापरू शकता, भरपूर मल्टीटास्किंग करू शकता आणि स्पीड एकदम झकास मिळणार. तर लक्षात ठेवा, रॅम ही फक्त memory नाही तर ती लाईफलाईन आहे, तुमच्या डिव्हाइसची लाईफलाईन आहे. सो नवीन फोन घेत असाल, नवीन लॅपटॉप घेत असाल तर कॅमेरा पाहण्याआधी रॅम नक्की पहा, कारण हाच आहे तुमच्या फोनमधला गुप्त hero, RAM, random access memory. तर हे रॅमचे किती प्रकार असतात? पहिला प्रकार आहे डी रॅम म्हणजेच डायनॅमिक रॅम. हे म्हणजे तुमच्या ऑफिसमधील किंवा तुमच्या शाळेमधला फळा, ज्यावर तुम्ही काही गोष्टी लिहिता, तुम्ही लिहित असता, त्याच्यावरती सतत लिहित असता आणि तो फळा भरला की तुम्ही ते खोडता आणि नवीन गोष्टी लिहिता. अशाच प्रकारची memory, अशाच प्रकारची रॅम म्हणजे डी रॅम, डायनॅमिक रॅम, जे तुमच्या लॅपटॉप आणि डेस्कटॉपमध्ये असतं, ज्यामध्ये ते तात्पुरती गोष्ट लिहितं आणि नंतर ते पुसून नवीन गोष्ट लिहितं. सो डी रॅम हे तुमच्या लॅपटॉप आणि डेस्कटॉपमध्ये वापरले जातं तात्पुरत्या गोष्टी करण्यासाठी. सो डी रॅम हे स्लो असतं आणि नेहमी रिफ्रेश करावं लागतं. दुसरा प्रकार आहे स्टॅटिक रॅम. हे तुमच्या लॅपटॉप किंवा डेस्कटॉपमध्ये तुम्ही स्टिकी नोट वापरता. स्टिकी नोट कशासाठी वापरतात तर तुम्हाला ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या लवकर रिफर करता याव्यात, पटकन घेता याव्यात, त्यासाठी तुम्ही स्टिकी नोट्स वापरता. तर एस रॅम म्हणजे स्टॅटिक रॅमसुद्धा स्टिकी नोटसारखंच आहे, जे तुमच्या डिव्हाइसचं स्टिकी नोट आहे, जे तुमच्या प्रोसेसरच्या जवळ असतं. सो प्रोसेसरला ज्या गोष्टी लवकर लागत असतात त्या गोष्टी तो त्या स्टिकी नोट्समधून म्हणजे तुमच्या स्टॅटिक रॅममधून घेत असतो. सो डी रॅमपेक्षा स्टॅटिक रॅम हे थोडं फास्ट असतं, पण ते खूप महाग असतं. तिसरा प्रकार आहे low power RAM or low power DDR. हे म्हणजे तुमच्या खिशामधली एक छोटीशी वही, पॉकेट डायरी, ज्याच्यामध्ये तुम्ही काही महत्त्वाच्या गोष्टी नोंद करून ठेवलेल्या असतात आणि तुम्हाला जेव्हा गरज लागते तेव्हा तो तुम्ही त्या वापरत असतात. अशाच प्रकारची memory म्हणजे लो पॉवर DDR, जी बॅटरी कमी का वापरते आणि कामही व्यवस्थित करते आणि मोबाईलसाठी ती परफेक्ट असते. सो मोबाईलमध्ये DDR वापरला जातो, लो पॉवर DDR वापरला जातो. तर हे आहेत रॅमचे तीन प्रकार. डायनॅमिक रॅम म्हणजे तुमचा ऑफिसमधला फळा, दुसरा static रॅम म्हणजे तुमच्या स्टिकी नोट्स आणि तिसरा म्हणजे लो पॉवर DDR, तुमच्या पॉकेटमधली पॉकेट डायरी. अशा भन्नाट गोष्टी तुम्हाला शिकायच्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुमचा अभिप्राय द्या आणि तुम्हाला कोणत्या गोष्टी, नवीन गोष्टी या चावडीवरती ऐकायला आवडतील त्या नक्की कमेंट करून सांगा. मग भेटूया आपण पुढच्या भागात, पुढच्या चावडीमध्ये. तोपर्यंत तुमचा रॅम ओव्हरलोड होऊ देऊ नका. धन्यवाद.